दंडाला लिंग बांधला, त्यावेळेस षडाक्षरी मंत्र बांधूनच बांधला आणि आमचा जन्म झाला. नंतर आम्हाला ओम नमः शिवाय म्हणूनच पुढील विधी झाली. हा, पण हीच शोकांतिका आहे. आमचा बीज मंत्र ओम नमः शिवाय आहे. हा, ओम नमः शिवाय म्हणणं काय पाप लागणार नाही. आत्मा ओम नमः शिवाय म्हणजे काय पाप लागणार नाही. फक्त 2च मिनिटं ओम नमः शिवाय म्हणा, आपलं प्रवचन संपलं. संत शिरोमणी स्वामी महाराज की जय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय. राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. आजचे प्रसाद दाते माधवराव भोजू मुकदम पाटील बेंद्रीकर यांचा प्रसाद आहे. त्यांचं म्हणणं असं आहे, सर्वांनी प्रसाद घेऊनच गावात जावं, ही त्यांची सूचना आहे. आपण प्रसाद घेऊनच जा. झालेली सेवा त्रिकाल वंदनीय माझे गुरुमाऊली राष्ट्रसंत यांच्या चरणी, सोमेश्वर भगवान महादेव यांच्या चरणी आणि तुम्ही जमलेल्या संत सज्जन, वडील, वृद्ध, आई वडील आणि सर्व परमर्षी ग्रंथ वाचक, भजनी मंडळ, कीर्तनकार, प्रवचनकार, गायक, वादक, सप्ताह कमिटी, संयोजक, आयोजक सर्वांच्या दिव्य चरणी प्रार्थना करून झालेली सेवा याच ठिकाणी, झालेली सेवा याच ठिकाणी तुमच्या चरणावरती, शंभू महादेवाच्या चरणावरती समर्पित करतो. ही माझी वाक पुष्पपूजा समर्पण हो श्री गुरु राजा, मन्मथ शिवलिंग विनवी ओजा, श्री गुरु नागेशासी, श्री गुरु नागेशासी. संत शिरोमणी.